लावा हो झाडे लावा. मित्रांनो, मैत्रिणींनो, भगिनींनो, भावांनो, सगळ्यांनी झाडे लावा सरांनो, हो झाडे लावा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉग चॅनलमध्ये. आणि आज मी माझ्या मम्मीसोबत चालू आहे प्राईड इंडियाकडून मिळालेली ती वीस झाडं लावण्यासाठी. तेरा आम्ही आधी लावलेली आहेत, सात बाकी आहेत. तर ते मम्मीसोबत मी लावण्यासाठी जात आहे बाहेर आमच्या वाड्याच्या इकडे. तर मी तर बोलतो तुम्ही पण झाडं लावा, झाडं लावणं खूप गरजेचं आहे. झाडे लावा, झाडे जगवा, ते आहेत तर आपण आहोत, तर आपल्याला श्वास आहे. तर चला मी कोट घालून चालू झाडं लावायला दाखवतो. मी इकडून माझ्या घराच्या इकडून हे दोन झाडं नेतोय, खूप जड आहेत. ही आंब्याची झाडं आम्हाला प्राईड इंडियाकडून भेटलेली वीस, आम्ही तेरा आधी लावलेले आहेत आणि सात बाकी होते, बाकीचे मम्मी घेऊन गेले. हे दोन मी घेऊन चाललो आहे आता मागून. आणि ही झाडं आम्ही आता आमच्या शेतावर तिकडे लावणार आहोत, बागेच्या इकडे साईडला. आधी तेरा लावले आहेत आम्ही दोघांनी, मम्मी नाही मी. आणि आम्ही आता हे जे सात बाकी आहेत ते पण लावून तुम्हाला दाखवणार आहे. मी तर बोललो झाडे लावा, झाडे जगवा, ते आहेत तर आपण आहोत, आपल्याला श्वास आहे, त्यांच्यामुळेच भेटतो. तर चला जाऊया आपण पुन्हा या चिखलामधून या साईडनी पुढे निघालो. आणि हे खूप हॅवी आहेत आणि माझ्या हातामध्ये मी पकडलेले आहेत. हे तुम्हाला दिसतो आपला डेलीचा रस्ता आमचा वाड्यावरती जाण्याचा. आणि चिखल वगैरे खूप जास्ती झालं या साईडला, पाऊस खूप जास्ती पडतोय गावाला, खूप म्हणजे खूप जास्ती पडतोय गावाला पाऊस. हे बघताय खूप हे असं चिखल वगैरे झालंय. तर थोडा जाईपर्यंत थोडा स्किप करतो व्हिडिओ, जाताना तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. बाकी मला हे झाडं घेऊन जाऊ द्या तिकडे. हां, तर बघताय मी त्या साईडने झाडं घेऊन या साईडने असा इथं घेऊन आलो इथपर्यंत. हे इथे मम्मी चालली एक झाड घेऊन, तिकडे आमचा वाडा आहे तिथे एक ठेवलेला, तो घेऊन तिकडे चाललेली आहे मम्मी. तिथे जाऊन आम्ही आता झाडं लावणार. बाकीचे इकडे झाडं तुम्हाला दाखवतो. आता हे दोन पण मला तिकडे घेऊन जाऊ द्या, मग दाखवतो सर्व तुम्हाला. आणि आज मी एकटाच आहे, कोण दुसरा नाही माझ्यासोबत, मी आणि मम्मीच आहे. कॅमेरा पकडायला दुसरा कोण नाही, तर थोडा स्किप स्किप करून स्किप वगैरे करून व्हिडिओ दाखवणार तुम्हाला. ठीक आहे, तर चला पुढे. चला लावूया झाडे, वाढूया झाडे, झाडांसोबती हे वातावरण पाहे पाहे किती सुंदर झाले. ह्या गवतातून आरामशीर चाले, नाहीतर काहीतरी चावे मग घरी बसून बोंबले. चला, हे आमची बाग आहे, पेरू आहे, चिकू आहे, सर्व लावलंय मम्मीने इकडे. मस्त एवढी पेंडी झाली यार या साईडला. हे पहा आमचं बाग छोटस दिसत आहे. मम्मीने एवढी छान बाग बनवली इकडे. सर्व झाडं आहेत त्या साईडला आतमध्ये. तर तुम्ही बघताय हे दोन, हे दोन, चार, पाच, सहा, सात, सात झाडे आहेत. हे बाकी आहेत आमची लावण्याची. इकडे जा सर्व जागा साफ करून घेते मम्मी, मग ह्या साईडला लावता येतील. ह्या साईडला तुम्हाला दिसतं हे झाडं आम्ही त्या दिवशी लावलेले आहेत इकडे. थोडेसे डिस्टन्स दोन अडीच मीटरपासून लांब जागा होती स्पेस. आता या साईडला स्पेस खाली करून आम्ही या साईडला झाडे लावणार आहोत सर्व. हे ही सर्व आंब्याची झाडं आहेत. हे सर्व आमची शेती आहे. दीपक डेबेचं घर, आमचा वाडा तुम्हाला माहितीच आहे.
काका बोलले छोटे छोटे खोदायचे, छोट्यांमध्ये तर थोडा वरती ठेवायचं मम्मी, जास्ती मोठे खड्डे नाही खोदा बोलले.
हा मग बोल ना तू.
मग तू उगाच मोठे मोठे खड्डे बोलतेस, उगाच खोटून.
नाही तर काय, मला काय माहिती आता.
हम्म, बस मग छोटे छोटे खड्डे खोदा सांगितलं. आणि चल बस झाला एवढा, जास्ती मोठा नको, त्याच्यामध्ये बरोबर बसतात ते, कारण की त्याच्यामध्ये माती आहे ऑलरेडी ना.
माती त्याला. हा, आणि दिसायला पाहिजे ना ते.
पाऊस आलाय, पटापट
कोयती पण नाही आणली ना. कोयती नाही आणली.
लावला आमचा. बघ बरोबर आहे, असू दे, इसकडली बरोबर बसते ते.
माती करून तू त्या साईड करते.
शी. बस झाला, जास्ती नाही लावा सांगितलं. बस ना, ते बसतं ना ते पाणी नाही, पाऊस पडला. बस चल, दुसरा कुठं बघा, माझा पहिला गाडी तर लावून टाकलाय. दुसरा कुठं? हा एक झाड देऊ, हवा लागे
डोकं नाही काय आणलं.
एक झाड.
तू छत्री नाही आणलीस ना?
छत्री आणली मी. हा बघा, एक झाड लावलाय. ही बाकीची झाडं आम्ही त्या दिवशी लावलेली आहेत इकडे या साईडला. हा एक मम्मी लावते इकडे. बघितलाच बाग. मग काय पाऊस सुरू झालाय. मी छत्री पण घेतली कारण की मोबाईल भिजेल म्हणून. तर मी एका हाताने पटापट खड्डा खोदतो त्या साईडला. मम्मीने कुदळ कुठे ठेवलाय? मम्मी कुदळ, हा आपला भेटला कुदळ. मी आता फोन पकडतो, पटापट खड्डा खोदतो या साईडला. मम्मीने इथे हे बनवून ठेवलेलं आहे खड्डा खोदण्यासाठी. पटापट एका हाताने खड्डा खोदतो. मी बोलतोय तुम्हाला झाडे लावा, झाडे लावलेले खूप बरे असतात माहिती आहे ना तुम्हाला. आणि हे आम्हाला प्राईड इंडिया म्हणून भेटले म्हणून नाही, आम्ही तर माझ्या मम्मीने तर आतमध्ये अजून पण लावलेले आहेत आणि आम्ही लावतो पण. तर तुम्ही पण लावा, झाडे लावणं खूप गरजेचं आहे. काय खूप गरजेचं आहे म्हणून मी हा ब्लॉग तयार केला झाडे लावण्यासाठी. काय झाडे लावण्यासाठी छोटासा खड्डा पाहिजे, एवढा जास्त नको आपल्याला. छत्री पडतीये, काय काय पडते राव ब्लॉक काढण्याच्या चक्करमध्ये. तो छोटेसे खड्डे पाहिजे, जास्त मोठे नाही करायचे, कारण की आपल्याला बरोबर प्रॉपर ते भेटलेलं आहे झाडाचं सर्व लावण्यासाठी. हा एक खड्डा खोदलाय. या साईडला येऊया. मम्मी बोलली या साईडला एक खोद, इथून एवढ्या डिस्टन्सवरती एक खोदायचा आहे. इकडे एक खोदतो मस्तपैकी. हा एक खड्डा खोदला मी इकडे, हे काम झालंय आहे ना. खोदतो पटापट.
कसं आहे, वरती छत्री पकडली, हे पकडले, पाऊस चालू आहे. या झाडे लावा, श्वास वाढवा, माणसे जगवा, झाडे जगवा, सर्वत्र जगवा, झाडे लावा, हो झाडे लावा. मित्रांनो, मैत्रिणींनो, भगिनींनो, भावांनो, सगळ्यांनी झाडे लावा सरांनो, हो झाडे लावा. चला, हा एक झाला, दोन लावून घेतो. ओके, मम्मीला बोलवतो मी, दोन लावून घेतो. ओके, हे बघा मम्मी आले. तिच्याकडे छत्री नव्हती, तिने वाड्यातून कागद आणला आहे. पाऊस पडायला लागलाय. या साईडला नदी आहे आणि आम्ही इकडे गणपती विसर्जन वगैरे करतो. त्या व्हिडिओ नंतर येणार तर गणपतीच्या टायमाला, तेव्हा तुम्ही बघा. इथे एक झाला, इथे खड्डा, इथे खड्डा. तर मम्मी या साईडला झाड लावेल. होय माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली, झाडे लावा हो गड्यानो, झाडे लावा हो. आता झाडे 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 इथंच ना, एक इथं ना,
हा.
ते झाड कोणतं झाड, झाड दे ना कोणतं
अबा अबा अबा.
तिकडे ना मशीन
आता मग मगासारखी लाल माती अबू दिसू दे त्याला बघ.
कोणाला
ते फोटो काढायला येतील नाही.
येऊ द्या माती का लाल माती आता दिसते अशी लाल माती दिसू दे का, काय दिसते बरोबर.
मगासारखा चेप त्याला पाहिजे.
अगं सगळ्यांनी जवळ जवळच लावले, राहू दे, काय नव्हत जमीन नाही लोकांकडे आणि नाही घ्यायची धात घ्यायची ना मग तू पण एवढी कशाला घेतलीस?
खाली तरी ते फायदा माहिती ना तुला.
खोल. इथे एक मस्त खड्डा खोदलाय, हे या साईडला नेऊया याला आणि असं हे लावूया मस्त. तर माती लावूया साईडनी थोडीशी मस्त दाबून असं सर्व मस्त भरा या साईडने माती वगैरे असं चेपून बसला पाहिजे तो आहे ना. लागला साईडने असं अक्षरशः झाड लावले सर्व इकडे. सर्व झाडं ला- झाड लागलीत ना सर्व झाडं मम्मी? चल आता आता एक लास्ट लास्ट ना आणलास इथला तू जाऊन कुठे? एक लास्ट. हे बा इकडे इकडे हे इथे आणि इकडे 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 सर्वीकडे आम्ही झाडं लावली आहेत. आमची वीस झाडं आम्ही कंप्लीट केलेली आहेत. इकडे अशी वीस झाडं कंप्लीट केली आहेत आम्ही. आता पुन्हा एकदा सांगणार, झाडे लावा, झाडे जगवा मित्रांनो. हे बघा, हे बागेला आमच्या इथे चिकू पण आलेत आणि इथे आतमध्ये ना पेरूला पेरू पण आलेत बारके बारके. थांबा तुम्हाला एक मिनिट मी आतमध्ये जाऊन दाखवतो, ठीक आहे. हे पहा, आपण चाललोय आतमध्ये, इथे आलोय. हे बघा, इथे पण मस्त मम्मीने सर्व झाडं वगैरे लावलेली आहेत. हे बघा, सर्व मस्त मस्त झाडं लावली तिथे छोट्याशा बागेमध्ये आमच्या. इथे पहा, चिकू इथे पण आहे. ह्या साईडला चिकूची झाडं दोन तीन लावलीत वाटतं मम्मीने इकडे. हे बघा, पेरू पण आली आहेत. तुम्हाला पेरू दाखवायचे होते ना, पेरू आले छोटे छोटे छोटे. हे पहा, दिसतात पेरू, छोटे छोटे पेरू पण पेरूला आलेले आहेत. आणि अजून ह्या साईडला इकडे पण आहे झाडं, इथे पण लावले मम्मीने. मोठी बाग आहे, इकडे पण एक चिकू आहे आणि पेरू पण आहे मोठा. त्या साईडला आतमध्ये पण झाड आहे सर्व आमची. पहा. हा, ठीक आहे, चला दाखवलं बाग आमची.
मित्रांनो, तुम्ही बघितलात, आज आम्ही झाडे वगैरे लावलेली आहेत मम्मीसोबत येऊन. मी तर तर मित्र बोलतो, तुम्हाला पहिलं पण सांगितलं स्टार्टिंगला व्हिडिओ करताना, झाडे लावा, झाडे जगवा. झाडे आहेत तर आपण आहोत, तर प्लीज झाडे लावा, जेवढे होते तेवढे शक्य लावा. हे तर आम्हाला प्राईड इंडियाकडून भेटले, पण मम्मीने भरपूर लावलेले आहेत पहिले आधीच. तर झाडे लावा. बाकी लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या ब्लॉगला. धन्यवाद.